नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. खरं म्हणजे मोदींचा परिवार या नावाची एक जाहिरातबाजी आणि एक स्टंटबाजी मोदीच्या लोकांनी सुरू केली होती. कारण तो परिवारवाद आणि मग मोदी ते कुटुंब म्हणजे BJPवाले नेहमी इतरांच्या संदर्भामध्ये वैयक्तिक पातळीवरून टिंगलटवाळी करणं यामध्ये ते माहीरच आहेत, तोच त्यांचा धंदा आहे प्रामुख्यानं. पण मोदींचा परिवार खऱ्या अर्थानं कोणता परिवार आहे, तर मोदी एक गोष्ट खरी आहे की मोदी हे संघ परिवाराचं प्रॉडक्ट आहे, याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. संघ परिवाराचं प्रॉडक्ट आहे मोदी. पण त्यानंतर जसे ते मुख्यमंत्री झाले, मुख्यमंत्री झाल्यानंतर मग पंतप्रधान पदावरती आले आणि तिथून मोदींचा स्वतःचा वेगळा परिवार त्यांनी स्थापन करायला सुरुवात केली खऱ्या अर्थानं. कारण कसं आहे की मोदी आले, त्याच्यानंतर अमित शहा आले राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून BJPचे. खरं म्हणजे संघाच्या घटनेप्रमाणे एका राज्यामधून दोन महत्त्वाची पदं दिली जात नाहीत, पण ती घटना पार त्यांनी कचऱ्याच्या पेटीत टाकून दिली, फेकून दिली. त्यानंतर हे मुख्य पंतप्रधान झाल्यानंतर तिथला मुख्यमंत्री बदलायचा होता गुजरातमधला, त्यावेळेस यांनी कुणालाही विचारलं नाही, संघाला विचारलं नाही, भागवतांना विचारलं नाही, पक्षाला विचारलं नाही, स्वतःच्या मताप्रमाणे त्यांना वाटेल तसा मुख्यमंत्री बनवला. आणि त्यानंतर मग त्यांनी मंत्रिमंडळ जसं आलं त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचा धक्का जर कोणाला कोणताच बसला असेल, त्याच्या आधी सुषमा स्वराज ज्या आहेत त्या विरोधी पक्षनेत्या होत्या, अतिशय चांगली इमेज होती त्यांची, त्या लढाऊ होत्या, अभ्यासू होत्या. पण मोदींचं मंत्रिमंडळ आल्याबरोबर त्यांनी काय केलं तर सुषमा स्वराजपेक्षा महत्त्वाचं खातं जवळपास म्हणजे आपल्या स्मृती इराणींना दिलं. ते आश्चर्य वाटलं सगळ्यांना, म्हणजे धक्कादायक होतं. म्हणजे इथून मोदींनी स्वतःचा वेगळा परिवार, त्यांचं स्वतःचं कल्चर, त्यांचे स्वतःचे संस्कार, त्यांच्या स्वतःची नीती अनितीच्या कल्पना, तो त्यांनी तिथून नव्यानं परिवार आपला स्थापन करायला, एक त्यांच्या परिवारामध्ये नरेंद्र मोदी स्वतः, त्यानंतर अमित शहा, त्यांचा पराक्रम तर आपल्याला माहिती आहे, त्यानंतर स्मृती इराणी, त्यांचेही एकंदरीत आधीचे पराक्रम आणि ते सगळं माहीतच आहे. आता त्या कशा पद्धतीनं बोलतात तेही आपल्याला माहिती आहे. किती म्हणजे विकृत एखादा कॅबिनेट मंत्री, शिक्षण मंत्री, म्हणजे मानव संसाधन विकास मंत्री, महत्त्वाचं खातं, आणि मग त्यांच्या शिक्षणाचा पत्ता नाही, खोटं बोलणं, आक्रस्ताळेपणा, शिवीगाळ करणं, बदनामी करणं इतरांची, आणि त्या सगळ्या अशा त्या माहीर स्मृती इराणी म्हणजे अतिशय पराक्रमी व्यक्तिमत्व. म्हणजे मोदी, शहा आणि स्मृती इराणी हे बिलकुल एका वेगवेगळ्या क्षेत्रामधले, पण तोडीस तोड असे. त्यानंतर आता त्यांनी जे आहे नव्यानं जे एक भरती केली समजा, त्यामध्ये कंगना राणावत आहे.
मोदींच्या परिवारामध्ये कंगना राणावत ह्या एका अत्यंत महान अशा ऐतिहासिक अशा विदुषीचा समावेश झालेला आहे. पण याहीपेक्षा हा परिवार यांचा वेगळा आहे. मोदींचा परिवार जो आहे, राम रहीम जो जेलमध्ये आहे त्याचे पराक्रम माहिती आहे, राम रहीम बाबा, आसाराम जेलमध्ये आहे, हे त्यांचे भक्त होते. आणि आता नव्यानं या सगळ्यांच्याबद्दल बोलायचं नाही आपल्याला. मुख्य मुद्दा असा आहे की आता रामदेव जो आहे, रामदेव जो स्वतःला बाबा म्हणून घेतो, भगवे वस्त्र, पण हा धंदेवाईक आहे. पण धंदा करायला हरकत नाही, व्यवसाय करायला हरकत नाही, उद्योग करायला हरकत नाही, त्याच्याबद्दल वादच नाही, प्रत्येकाला तो अधिकार आहे. पण निव्वळ खोटं बोलणारा, खोट्या जाहिराती देणारा, सुप्रीम कोर्टानं आता त्याच्यावरती अगदी म्हणजे फारच जबरदस्त कारवाई केली लागलेलीच आहे. त्यांनी सांगितलं खोट्या जाहिराती दिल्या, कोरोनिल नावाचं औषध यांनी शोधून काढलं म्हणून दावा केला, जाहिराती केल्या त्याच्या, आणि याच्यामुळे तुम्हाला दुसरं काही घेण्याची गरज नाही, आम्ही माणसांचा जीव कोरोनापासून वाचवू शकतो अशा प्रकारचा दावा केला. मेडिकल काउन्सिल त्याच्या विरोधामध्ये गेलं, सुप्रीम कोर्टानं न्यायालयानं त्याला मनाई केली, तरीसुद्धा ह्या पठ्ठ्यानं पुन्हा जाहिराती केल्या. न्यायालयानं मनाई करून सुद्धा पुन्हा खोट्या जाहिराती केल्या, म्हणजे घाबरतच नाही. कारण जसे मोदी कुणाला घाबरत नाही आणि मोदी कुणालाच घाबरत नाही तर स्पष्ट झालं, संघाचा तर विषय सोडा, पण कायद्याप्रमाणे सुद्धा इलेक्टोरल बॉन्डच्या पद्धतीनं जे त्यांनी ब्लॅकमेलिंग करणं, हप्ते वसुलीचा धंदा जो आहे तर तो त्यांनी आपल्या इलेक्टोरल बॉन्डच्या संदर्भामध्ये तो बरोबर तो राबवला ब्लॅकमेलिंगचा. त्यानंतर PM CARES हा त्याच्यापेक्षा जास्त भयंकर घोटाळा आहे, भयंकर घोटाळा की सरकारी पदाचा उपयोग करून जाहिरात केली, PM CARES फंडामध्ये लोकांना पैसे टाकायला सांगितले, सरकारी कंपन्यांनी सुद्धा PM CARES फंडामध्ये पैसे टाकले. आमच्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री त्यावेळेस आणि आताचे जे आपले आहेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, हे तर म्हणायचे की दुसऱ्या कोणत्या फंडामध्ये, दुसऱ्या PMच्या नावाने एक वेगळा फंड आहे सरकारी, तर त्या फंडामध्ये न टाकता तुम्ही PM CARES फंडामध्ये पैसे टाका, अशा प्रकारच्या या लोकांनी जाहिराती केल्या प्रत्यक्षामध्ये. हा प्रचंड मोठा घोटाळा आहे आणि इथे यांना वाचायला संधी नाही, हे सगळे जेलमध्ये जाणारच. यांच्यावरती जे खटले, यांनी जे पाप केलेले आहेत, यांनी जे गुन्हे केलेले आहेत आणि क्रिमिनल म्हणजे संघटित गुन्हेगारी आहे ही. ही सगळी संघटित गुन्हेगारी आहे की हमारा कौन क्या करता है, आमच्या हातात मेजॉरिटी आहे, मेजॉरिटी असल्यामुळे आम्ही वाटेल तसे कायदे करू, वाटेल तसे त्याच्यात बदल करू, आम्ही ज्युडिशियरीला वाकवू, आम्ही मीडिया आता खरेदी केलेलाच आहे. ह्या सगळ्या भानगडीमधून एवढे उद्दाम, एवढ्या उन्माद यांच्यामध्ये होता की हमारा कौन क्या करता है. आणि ते तर आता तर मोदी म्हणजे अवतारी पुरुष ना, असंच ते जाहीर करून टाकलं ना काही लोकांनी त्यांच्या, आणि त्याच्यामुळे त्यांच्यासमोर कोणाची बोलण्याची हिंमत नाही. या सगळ्या याच्यामध्ये ह्या सगळ्या घोटाळ्यामध्ये होऊन काय राहिलं आहे, आतापर्यंत लोक घाबरलेले होते, आता देशामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वातावरण निर्माण झालेलं आहे. आता PM CARES fund या आपल्या इलेक्टोरल बॉन्डमध्ये जो भ्रष्टाचार प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे तो स्पष्ट आहे. त्याच्यामुळे त्यातल्या काही लोकांना जेलमध्ये जायची वेळ येऊ शकते, याच्यात वादच नाही. तो भ्रष्टाचार लोकांच्या समोर आलेला आहे. विशेष म्हणजे सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती चंद्रचूड यांना या देशाच्या वतीनं त्यांचे आभारच मानले पाहिजे आपण. म्हणजे पुढच्या अनेक पिढ्या त्यांचे आभार मानतील, कारण लोकशाही वाचवण्यासाठी त्यांनी जे प्रयत्न केलेले आहेत, जीवावर उदार होऊन ते धोक्यामध्ये आहे, ते ज्युडिशियरी धोक्यामध्ये आहे, त्यांना धमक्या दिल्या जातात, त्या वकिलांच्या माध्यमातून दबाव आणला जातो, एवढं असूनही ते घाबरत नाही आहेत. आणि म्हणून एक मोठ्या प्रमाणामध्ये न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या हिमतीमुळे आणि त्यांच्या न्यायप्रियतेमुळे या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी त्यांनी मदत केलेली आहे. ती मोहीम त्यांनी आपल्या हाती घेतलेली आहे. एकीकडे राहुल गांधींनी मोहीम हाती घेतलेली आहे जनतेला जोडण्याची, न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी आणि त्यांचे सहकारी सुद्धा आता मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह होत आहेत. पण आता याच्यातून काय होते आहे, न्यायमूर्ती न्यायालये काही प्रमाणात का होईना ॲक्टिव्ह झाल्याबरोबर यांचे भ्रष्टाचार एक एक समोर येत आहेत, एक एक भ्रष्टाचार समोर येतो आहे. आणि त्यामुळे आता हा जो रामदेव आहे, रामदेव स्वतःला बाबा म्हणतो, योगी म्हणतो वगैरे वगैरे, आणि तो नंबर एकचा म्हणजे आता तो चिटरच आहे. त्यांच्यावरती तर त्यांच्या गुरुचे वगैरे आधीचे गुरु की कोणी मार्गदर्शक होते त्यांच्या खुनाच्या संदर्भातही त्यांच्याबद्दल संशय व्यक्त केला जातो, खरं खोटं माहिती नाही. पण हा बाबा जरी असला तर आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रामुख्यानं आणि असे वेगवेगळे कपडे घालून, भगवे कपडे घालून लोकांना लुबाडणाऱ्या लोकांना जास्त भाव आहे. त्यांच्या शपथविधीला वगैरे काय कोण लोक असतात पहा तुम्ही, महत्वाचे म्हणजे काय काय आता बोलायला नको, पण हे अति त्याच्यामुळे ही टोळीच आहे, ही गँग आहे. हे राजकारणावरती कब्जा केली ही सामाजिक अतिरेक्यांची गँग आहे, सामाजिक चारित्र्य नसलेल्या लोकांची गँग आहे, हे आपण लक्षात घ्या. म्हणजे हा वैयक्तिक आरोप नव्हे तर सामाजिक चारित्र्यच नाही आहे यांच्याकडे, आणि त्याच्यामुळे ते अतिरेकी आहे. म्हणजे याला याला मारा, त्याला मारा, हे खाऊ नका, ते खाऊ नका, यांच्या घरात घुसा, त्यांच्या घरात घुसा, यांचं किचन पहा, हा अतिरेक नाही तर काय, हा अतिरेक नाही तर काय आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या वैचारिक अतिरेक्यांची ही गँग आहे आणि या गँगचा हा परिवार जो मोठा आहेच. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की यांना, मोदींना, शहांना हे माहिती आहे की आपल्याला सत्तेमध्ये आलो नाही तर आपल्याला जेलशिवाय दुसरीकडे जागा नाही, हे यांना माहिती आहे. आणि त्यामुळे काय वाटेल ते करण्याचा प्रयत्न करतील. पण यांच्या दुर्दैवानं जनता आता जागी झालेली आहे, त्यांना ठिकठिकाणावरून हाकलून लावत आहेत. मग या 24च्या निवडणुकीमध्ये मोदी शहा यांचा पराभव निश्चित आहे. 200च्या आत, 200 पर्यंत जागा येणार नाही, 400 वगैरे म्हणतात, हे बकवास आहे. तो जो असतो ना गुंड, पळता पळता एक पोलिसांना धमक्या देतो, मांगा असं भीती दाखवतो, प्रत्यक्षामध्ये तो हादरलेला असतो म्हणून पळतो ना. पळतो काय तर त्याचं कारणच ते आहे. खोटं का बोलतात, ते घाबरलेले आहेत. आणि म्हणून मोदींचा हा परिवार आता पहिल्यांदा एकंदरीत असं दिसते आहे की जर लवकर कारवाई झाली तर याला रामदेव नावाचा जो आहे बाबा, जो स्वतःला बाबा म्हणून सलवार बाबा, सलवार घालून पळाला, त्याला अरेस्ट करण्याची वेळ आली त्यावेळेस एवढा डरपोक की सलवार घालून पळाला होता. म्हणजे हेही हिंमत नाही. तो जर आता त्याच्यावरती या सुप्रीम कोर्टाचे सगळे झटके पाहिले तर हा काय करेल ना काय नाही माहीत नाही, किती त्याला झोपसुद्धा येत नसावी. त्याच्यानंतर आणखी काही त्यांचे लोक आहेत, तर क्रमाक्रमानं मला असं वाटते त्यांच्यावरती न्यायालयाचा बडगा आता उठणार आहे. यांना जेलमध्ये जायची वेळ आहे. आता फक्त 1.75 महिने, आता नागपूर आणि पहिल्या टप्प्यामधल्या निवडणुका 19ला आहे, वोटिंग आहे 19ला. त्यामुळे मला असं वाटते की जनतेनं आता देश वाचवण्याची ही शेवटची संधी आहे आणि तुम्ही आम्ही सर्वांनी देश वाचवायचा, देश वाचला याशिवाय काही नाही, नाही तर सगळं बर्बाद होऊन जाईल. देशाचे वेळप्रसंगी तुकडे सुद्धा करायला हे लोक मागे पुढे पाहणार नाहीत, कारण यांच्या कारवाया तशाच आहेत. आणि त्यामुळे साऊथमधले लोक तर यांच्या प्रचंड विरोधामध्ये आहे, उत्तरेमध्ये यांच्या बाजूनं असले तरी आता हळूहळू लोक त्यांच्या विरोधात जात आहेत. गुजरातमधूनही यांना बऱ्यापैकी असंतोषाला समोर जावं लागत आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतंय की हा मोदींचा जो परिवार आहे याला राजकीयदृष्ट्या कायदा आपल्याला हातात घ्यायचा नाही, संविधानाप्रमाणेच आपल्याला काम करावं लागणार आहे. पण या लोकांनी संविधानाचं वाटोळं करण्याचा, गळा घोटण्याचं काम जे केलं आहे ते थांबवण्यासाठी आपल्यासाठी ही शेवटची संधी आहे. आणि म्हणून मोदी आणि त्यांच्या सहकाऱ्यांना या निवडणुकीमध्ये हद्दपार करण्याची जनतेची एकंदरीत इच्छा दिसते आणि ते अशा पद्धतीनं हद्दपार करतील की यांना जोडतोड करण्याला, याचे पळवा त्याचे पळवा हे करण्याला सुद्धा कुठे संधी राहणार नाही. यांचा पैसा जिथल्या तिथे राहील, यांची दादागिरी जिथल्या तिथे राहील, यांचे काय ते दहशतवाद यांचा जिथल्या तिथे राहील असं मला वाटते. आणि म्हणून या मोदीच्या परिवारामधल्या एका एकाला जेलमध्ये जायची आता सुरुवात होणार आहे, त्याचं आपण स्वागत करूया. 24 मध्ये यांचं कंबरडं मोडा, यांना पुन्हा सत्तेमध्ये येऊ देऊ नका अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.